तुम्हाला काय पाहिजे सांगा, मी तुमचं काम करतो. पोरग्याला नोकरीला लावतो, सुनेची शाळेत ऑर्डर काढतो, बँकेत कामालाही लावतो, कारखान्यात ऑर्डर काढतो. मग आत्तापतूर कुठं होतास? हा आहे मुरगूड नगर परिषदेच्या चौकात लावलेल्या डिजिटल बोर्डवरचा मजकूर. येऊ घातलेल्या निवडणुकांमुळे या बोर्डाची चर्चा मुरगुडच काय संपूर्ण जिल्ह्यात होताना दिसत आहे. निवडणुका आल्या की राजकीय नेत्यांकडून सर्वसामान्य जनतेला अनेक आश्वासने दिली जातात, परंतु निवडणुकीत दिलेली आश्वासने पूर्ण झाली की नाही याचा विसर बहुतेक नेत्यांना पडलेला असतो. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुरगुडमधील चौकात लावलेला एका सुजाण नागरिक मुरगुडकराचा फ्लेक्स सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. आता हा बोर्ड वाचून तरी राजकीय पक्ष आणि पुढारी सुधारतील एवढीच अपेक्षा मुरगुडकर करीत आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.